नांदेड येथे कुणबी मराठा स्नेह मिलन महामेळावा सोहळ्यास परभणी हजारो जण जाणार. कुणबी मराठा समाज नेते मुख्याध्यापक नारायणराव चट्टे सर. आज महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र जिल्ह्याच्या वतीने कुणबी मराठा स्नेहमिलन सोहळा महामेळावा 2024 नांदेड येथे दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता भक्ती लॉन्स, मालेगाव रोड, नांदेड येथे भव्य दिव्य कुणबी मराठा महामेळाव्यासाठी उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण साहेब, मार्गदर्शक शिवसेनेचे नेते आमदार भावनाताई गवळी, कार्यक्रमाचे अध्यक्ष गिरीशभाऊ जाधव, प्रमुख अतिथी डॉक्टर आनंद भगत, स्वागत अध्यक्ष प्रभाकर इंगळे, निमंत्रक डॉक्टर राजेंद्र वानखेडे, प्रमुख पाहुणे डॉक्टर व्यंकटराव भोसले, व्यंकटराव जाधव आदी बहुसंख्य मान्यवर उपस्थित राहणार. तरी या कुणबी मराठा स्नेहमिलन सोहळा परभणी जिल्ह्यातून सर्व कुणबी मराठा समाज, कुणबी बंधू उपस्थित राहण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र परभणी जिल्हाध्यक्ष कुणबी मराठा समाज ज्येष्ठ नेते नारायणराव चट्टे, बाळासाहेब महाराज काकडे, पृथ्वीराज चव्हाण गरड अँड ॲडव्होकेट झटे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट सुवर्णा देशमुख, प्रसिद्धी प्रमुख प्रवक्ते कुणबी सेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.